नमस्कार मित्रांनो, आगरी लाईफ या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपल्या समाजाचे अध्यक्ष श्री ललितदादा ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली ही एकविरा आई यात्रा आयोजित केलेली आहे. तर चला जाऊया आज आपण एकविरा आईच्या भेटीला. चला तर आपली पहिली बस आलेली आहे. सर्व महिला मंडळ आता बसमध्ये बसून घेतील. महिला मंडळाचा उत्साह. दुसरी बस आलेली नाही तरी इथेच एन्जॉय करायला सुरुवात केलेली आहे आणि दुसऱ्या बसची वाट पाहत आहे. खरोखरच महिलांमध्ये उत्साह तर खूपच आहे एकविरा आईच्या भेटीचा. आणि खरं पहिल्या गाडीत बसलेल्या सर्व महिला आपला आनंद व्यक्त करताना.
वरडा जोरात एकविरा माते की जय हो, जय.
गणपती बाप्पा, एकविरा माते की बापूजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की भवानी, जय शिवाजी, हर हर
जय, जय शिवाजी, जय भवानी, महादेव.
चला आता मज्जा मस्ती करत आपला प्रवास सुरू झालेला आहे एकविरा आईच्या दिशेने कार्ला डोंगरावर. तर चला खूप मज्जा मस्ती करूया आणि जाऊया एकविरा आईच्या भेटीला.
आता म्हणू काय?
गाणी वगैरे बोलत आपण कधी कार्ल्याला पोचलो हे देखील आपल्याला कळले नाही. खूप एन्जॉय करत आलो. तर चला आता आपण सर्व उतरून एकत्र जाऊया आईच्या दर्शनाला.
उदो उदो, चला या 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 या. Okay okay.
एकविरा आईचा उदो उदो. राहू दे, राहू दे. येते येते सगळे.
पिशव्या घेतल्या हो गाडीतल्या.
हा? का?
घ्यायला सांगितल्या.
मग थांबा, मी घेतो, एक मिनिट ठेवा.
आई एकविरेचा
उदो उदो.
फोटो काढते, फोटो काढते.
ओके.
जरा
ए, एकत्र चला, एकत्र.
तर चला आता खालूच्या बाजाच्या गजरात जाऊया आपण एकविरा आईच्या दर्शनाला. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
या पुढे या, चला. हा.
श्री आई एकविरा देवी शक्तिपीठ पायथा मंदिर बेहरगाव. तर हे आहे आईचे पायथ्यावरील मंदिर. तर चला आता पहिले आपण इथे दर्शन घेऊया.
जा तिथं काकाचे. पाय पड. हा.
तर चला आता कार्लागड चढूया आणि आई एकविरेचे दर्शन घ्यायला जाऊया.
आगरी समाज उन्नती मंडळ अध्यक्ष श्री ललितजी ठोंबरे यांच्या सौजन्याने कार्ला यात्रा सुरुवात.
एकविरा माते की जय. व्हिडिओ बना.
तर ओम आता पायऱ्या चढून दमलेला आहे. गर्दी तर गडावर खूप वाटते, पाहूया किती गर्दी आहे ती. श्री एकविरा आईचे पाच पायरी पादुका मंदिर. चला तर दमत भागत आपण पोहोचलेलो आहोत शेवटी गडावर आईच्या भेटीला. चला तर आता आपण लाईनमध्ये राहूया आणि आईचे दर्शन घेऊया. ओमला ह्या लेणीही पाहायला जायचंय, तर पाहूया कसं होतंय, लेणी पाहायला भेटतात का.
खरोखरच आपली आगरी कोळी लोक जेव्हा आईच्या दर्शनाला येतात तेव्हा उत्साह काही वेगळाच असतो. चला तर तुम्ही आता गर्दी पाहू शकता, किती गर्दी आहे ती. पण खरोखरच लाईनमध्ये अजिबात कंटाळा येत नाहीये. आईच्या दर्शनाची ओढ खूपच आहे. आता घेऊया आईचे दर्शन.
उदो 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 उदो.
आई एकविरा मंदिर प्रवेशद्वार. तर चला आता कॅमेरा बंद करूया, इथे फोटो काढून दिले जात नाही. तर तुम्हाला मी फोटोद्वारे आईचे दर्शन घडवितो. काकीचे वगैरे दर्शन अगोदरच झालेले आहे आणि आपली वाट पाहत काकी इथे बसलेली आहे. आपला लाडका यक्षित ही आपली वाट पाहतोय. तर चला आता इथे थोडे फोटो काढूया आणि मग पाहूया पुढे काय करायचं ते.
आता नाचायचं आहे, नाचायचं आहे आता.
मित्रांनो, अशा छान प्रकारे दर्शन झालेलं आहे आता. आणि तुम्ही बघाल गर्दी खूपच जास्त आहे, खूपच आहे गर्दी. छान असं देवी मातेचं दर्शन करून सगळे आलेलो होतो आम्ही. आणि तुम्ही बघाल खूपच गर्दी, खूपच भक्तांचा जनसागर लोटलेला आहे अक्षरशः. खूपच गर्दी, खूपच गर्दी आहे आज. आणि एवढी गर्दी असून सुद्धा आई माऊलीचं खूप छान दर्शन आम्हा सगळ्यांचं झालेलं आहे. आणि आता दर्शन झाल्यानंतर आम्ही निघतोय पुन्हा गड उतरायला. तर चला भेटूया परत.
गडावरून दिसणारा सुंदर असा नजारा. काही दिवसापूर्वी भक्तांना जे मधमाशांनी डंख मारले होते ते हेच पोळे. याच मधमाशा उठून आल्या होत्या आणि भक्तांना चावल्या होत्या. सर्व महिला मंडळ आईचे दर्शन घेऊन आता फोटो सेशन करत आहेत.
हा, हात करा, हात करा. Thank you.
मित्रांनो, आई माऊलीचं दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या शेजारीच खूप छान अशा लेण्या आहेत, बौद्धकालीन लेण्या आहेत आणि खूपच खूपच अप्रतिम असं कोरीव काम पाहायला मिळेल आपल्याला. वास्तुकलेचा एक सुंदर नमुना म्हणजे लेण्या असं म्हणता येईल. तीन भले मोठे हत्ती, त्यांचं परकीय आक्रमणात काही यातल्या शिल्पकला उद्ध्वस्त केल्या गेल्यात. खूपच खूपच अप्रतिम असं तुम्हाला याच्यात कोरीवकाम, नक्षीकाम पाहायला मिळेल. बौद्धकालीन लेण्या आहेत. काही मजकूर सुद्धा याच्यावर कोरला गेलेला आहे, तुम्हाला पाहायला मिळेल याच्यावर. खूप छान, खूपच सुंदर असं. वरील जो गोलाकार भाग दिसतोय हा लाकडी आहे आणि त्याच्या खाली जे सर्व स्तूप दिसतात ते सर्व स्तूप हे दगडामध्ये कोरलेले आहेत. मित्रांनो, बौद्धकालीन लेण्या यांना म्हटलं जातं. त्याच्या वरती जो ह्या गोलाकार स्तूपाच्या वरती जो भाग दिसतोय तो लाकडी आहे. आम्हाला आठवतंय, आमच्या लहानपणी आम्ही जेव्हा यायचो इकडे तेव्हा तो अगदी सरळ होता. आता हवामानाचं परिणामामुळे म्हणा कशामुळे तो आता थोडासा गोलाकार झाला आहे. त्याच्यामुळे तिथला तिथली एंट्री रिस्ट्रिक्ट केली आहे, तिथे जाता येत नाही पुढे, मात्र काही हादसा होऊ नये, काही अपघात होऊ नये यासाठी तिथली एंट्री आता बंद केली आहे. पण खूपच छान, खूपच छान तुम्ही पाहाल.
खरोखरच ओम आणि यक्षित कुतूहलाने हे सर्व पाहतात. शिल्प काय असतं हे त्यांना कळणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणून आपण त्या स्वप्नील त्यांना खूप छान पद्धतीने समजवत आहे. इथे कार्ला लेणीबद्दल थोडक्यात माहिती दिलेली आहे. तुम्हाला हवे असले तर मोबाईल पॉज करून तुम्ही वाचू शकता. चला तर आता आई माऊलीचे खूप असे द छान दर्शन झालेले आहे. आता आपण डोंगराच्या खाली उतरूया.
चला, सर्व दर्शन करून आलेले आहेत आणि आता जेवणाला सुरुवात झालेली आहे. सर्व आता आपण जेवून घेऊया आणि मग काय पुढे आहे ते तुम्हाला दाखवतो. सर्व समाज बांधव मिळून पंक्तीत जेवणाची मजा काही वेगळीच असते. तर चला मस्त जेवून घेऊया.
भाऊ एकदा एकदा एकदा. तू आहेस रे, तू जाम असतस.
अध्यक्ष श्री ललित ठोंबरे यांच्या संकल्पनेतून कार्ला यात्रा दोन हजार पंचवीस अतिशय आनंदात आणि उत्साहात पार पाडत आहे. तरी मी आगरी समाज उन्नती मंडळातर्फे अध्यक्ष श्री ललितजी ठोंबरे यांना खूप खूप धन्यवाद देईन. तसेच अध्यक्ष ललितजी ठोंबरे यांनी ही संकल्पना आम्हाला मांडली की आपण दोन हजार पंचवीस ला कार्ला यात्रा करायची काय आणि आगरी समाज लहान थोर मोठे यांनी सर्वांनी दुजोरा दिला आणि हे अतिशय उत्साहात अशी दोन हजार पंचवीस ची कार्ला यात्रा पार पडत आहे. अध्यक्ष, मी देवी चरणी आणि समाजाच्या वतीने प्रार्थना करेन की असंच तुम्हाला बिझनेस मध्ये भरभराट येवो आणि दरवर्षी दोन हजार पंचवीसच नाही तर दोन हजार सव्वीस आणि दोन हजार नव्याण्णव पर्यंत आपण ही यात्रा पार पाडत राहू. आणि त्याबद्दल तुम्ही या विषयाला दोन शब्दात काय बोलणार? जसे आपल्या आगरी समाजाचे नऊ कार्यक्रम असतात तशी हे हा दहावा कार्यक्रम आणि दहावा कार्यक्रम म्हणजे आणि दहावा कार्यक्रम म्हणजेच कार्ला यात्रा. तर कार्ला यात्रा ही कार्ला यात्रा कायम अशीच चालू राहील हे आपण आगरी समाज उन्नती मंडळाकडचे अध्यक्ष ललितजी ठोंबरे यांच्याकडनं शब्द घेऊ. अध्यक्ष, मी तुम्हाला शब्द देतो की हल्लीतले म्हणजे आपल्या समाजातले काही प्रतिष्ठित व्यक्ती असतील, हा भार प्रथम वर्ष तुमच्यावर पडलेला आहे. पुढच्या वर्षी आम्ही फुल ना फुलाची पाकळी काहीतरी काहीतरी आणि येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात म्हणजे दोन हजार सव्वीस असेल, सत्तावीस असेल, अठ्ठावीस असेल, तीस असेल, दिलीपभाऊ अगदी दोन हजार नव्याण्णव असेल, हे कायम आपण म्हणजे आपली मागची पिढी, मागचं जनरेशन यांना पण सांगू की ही यात्रा म्हणजे आगरी समाज उन्नती मंडळाचे नऊ कार्यक्रम, त्यामध्ये हा दहावा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे म्हणजे करायचाच आहे.
नमस्कार सगळ्यांना. ऍक्च्युली ही यात्रा म्हणजे माझी कल्पना नाही आहे. कल्पनेमागे हे आपले आजी माजी सगळेजण, दिलीप भाऊ असतील, महेशजी असतील, माझा दत्ताभाऊ असेल आणि संजय भाऊ काटकर असतील, आम्ही बसलो होतो. असं सुचलं आपल्याला काहीतरी वेगळं करायचं, महिलांना कुठे जायचं, काय करायचं, तर हा प्रोग्राम. दिलीप भाऊला सांगितलं, दिलीप भाऊ तारीख काढ. दिलीप भाऊ सांगितलं आठ तारीख बुधवार, बुधवार आहे, ओके फायनल. त्या दिवशी फायनल झालं. दुसऱ्या दिवशी मला वाटतं किरणनी मेसेज टाकला. त्याच्यानंतर ही कार्यक्रमाची संकल्पना, ही संकल्पना माझी नाही, सगळ्यात महत्वाचं ही संकल्पना समाजातल्याच लोकांची आहे.
संकल्पना समाजातल्या लोकांची असेल पण योगदान हा तुमचा आहे.
योगदान ही गोष्ट नंतर आहे बाळा. सगळ्यांकडे पैसे आहेत, सगळ्यांकडे सगळं आहे, फक्त एकत्र आणण्याची ताकद आपल्या समाजात जेवढे तेवढे. दोन दोन मला वाटतं अजून आमचे दोन वर्ष तीन वर्ष आमच्या आमच्या कमिटीचे आहेत. तीन वर्ष ही कार्ला यात्रा कंटिन्यू राहील. मला कोणाच्या म्हणजे मी सांगतो म्हणजे गर्विष्ठ पण नाही, योगदानाची गरज नाही. सर्वांनी येणे. आज अडीचशे आहेत, पुढच्या वेळी चारशे झाले पाहिजे. त्याच्या
मी हे रिक्वेस्ट करतो, ललितजी ठोंबरे आपल्याला आपल्या व्यवसायात, उद्योगधंद्यात उदंड आयुष्य लाभो अशी आई ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
तरी आपण आता माझ्या मागून जरा दोन शब्द बोला. बोला आई एकविरा माते की. उत्साहात अतिशय सुंदर अशी कार्ला यात्रा
नाही ना, तो ह्याच्या हा क्लॅरिटीवाला नाही हो, तो क्लॅरिटीवाला हे झाला.
अतिशय सुंदर अशा उत्साहात वातावरणात पार पडत आहे.